मित्रांनो, तुम्हाला एखाद्याने जर व्हॉट्सॲपवर मॅसेज पाठवला आणि तो वाचायच्या आधीच जर डिलीट केला तर तुम्हाला टेन्शन येतं की याने नेमका काय मॅसेज पाठवला असेल बरं. पाठवला तर पाठवला आणि पाठवल्यानंतर डिलीट पण केला. जेव्हा तुम्ही त्या व्यक्तीला विचारता की तू काय मॅसेज पाठवला होता, तर ती व्यक्ती म्हणते की काही नाही रे, चुकून आला होता. पण आपल्या मनात शंकेची पाल चुकचुकत असते की यार लवकरच मॅसेज आपण पाहायला पाहिजे होता, काय मॅसेज पाठवला होता ते कळलं तरी असतं. पण त्याने मॅसेज डिलीट केला म्हणून काय झालं? मी सांगतो तो डिलीट केलेला मॅसेज कसा वाचायचा ते, तेही कोणतेही थर्ड पार्टी ॲप न वापरता. सर्वात पहिले तर तुम्हाला तुमच्या मोबाईलच्या सेटिंगमध्ये जायचं आहे. त्यानंतर तुम्हाला खाली स्क्रोल करून नोटिफिकेशन्स आणि स्टेटस बारमध्ये जायचं आहे. नोटिफिकेशन्स आणि स्टेटस बारवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला मोर सेटिंगमध्ये जायचं आहे. यामध्ये सर्वात खाली तुम्हाला नोटिफिकेशन हिस्ट्री नावाचे फीचर दिसेल. त्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला दिसेल की ही सेटिंग बाय डिफॉल्ट बंद आहे. ती सेटिंग तुम्हाला ऑन करून घ्यायची आहे. जर तुम्ही लेटेस्ट मोबाईल घेतला असेल तर त्यात हे फीचर दिसेल, परंतु काही जुन्या मोबाईलमध्ये हे फीचर उपलब्ध नाहीये. आता मी दुसरा मोबाईल घेतो आणि त्यामधून या मोबाईलवर व्हॉट्सॲपने मेसेज पाठवतो. आता तुम्ही पाहू शकता की मी हॅलो आणि गुड मॉर्निंग असे दोन मेसेज पाठवत आहे. हे मेसेज रीड करण्याआधीच मी डिलीट फॉर एव्हरीवन करून टाकतो. आता तुम्ही पाहू शकता की मी जे पण मेसेज पाठवले होते ते डिलीट झालेले आहेत. आता तुम्ही दोन्ही मोबाईलमध्ये पाहू शकता की मेसेज डिलीट झालेले आहेत. यानंतर तुम्हाला पहिल्या मोबाईलच्या सेटिंगमध्ये जाऊन पुन्हा एकदा नोटिफिकेशन्स आणि स्टेटस बारमध्ये जायचं आहे. त्यानंतर मोर सेटिंगमध्ये जाऊन नोटिफिकेशन हिस्ट्रीमध्ये जायचं आहे. आता इथे तुम्ही आपण डिलीट केलेले ते दोन हॅलो आणि गुड मॉर्निंगचे मेसेज पाहू शकता. पण मित्रांनो, व्हॉट्सॲपचे असे डिलीटेड मेसेज पाहायचे असतील तर तुम्हाला नोटिफिकेशन हिस्ट्री कायम ऑन ठेवावी लागेल. तर मित्रांनो, असेच नवनवीन टिप्स आणि ट्रिक्ससाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तेच व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.